माझा भात आला. आले आले. बेल वाजली की दार उघड, बेल वाजली की दार उघड. तुम्ही
हे काय?
अहो, मुंबईच्या समध्या बायका स्वयंपाक करताना असंच गुंडाळत्यात.
ते गुंडाळतात ना, हात टॉवेलला पुसतात, पदराला नाही.
असं वय?
हे घे
हे काय?
साड्या.
साड्या? तुमच्या सुधारणा झाली म्हणायची. माझ्यासाठी साड्या आणल्या यांनी. आज सोन्याचा दिवसच आहे, यांनी माझ्यासाठी साड्या आणल्या. ग बाई माझ्यासाठी. अगं बाया, उघडून बघू का? नाही तर म्हणशीला मम्मीची रीत नाही अशी. उघडू उघडू का उघडू?
हा बघ.
चाक आहे. पर असल्या साड्या नेसत नाही मी, लई पातळ आहे.
हे बघ, आज आपली पार्टी आहे आणि त्यात तू माझी बायको म्हणून शोभली पाहिजेस, कळलं?
ही साडी नेसून सोबन मी?
हे बघ, मुंबईतल्या सगळ्या बायका अशा साड्या नेसतात. तू नेसलीस तर काही बिघडणार नाहीये, पण ती मुंबईच्या पद्धतीनं नेस. पाहिजे असेल तर त्या प्रधानबाईंची मदत घे, पण साडी चापून चोपून नेस.
चापून चुपून म्हणजे कंबर आणि मांड्या आळून बेंबी उघडी टाकायची आणि ढुंगणाला झोक देत चालायचं, ते स्मितासारखं. असंच ना व? हवा, तुम्ही मला स्पष्ट दिसताय, मी बी दिसत असन.
मग काय झालं?
हा, तुमची बायको तुम्हाला आतनं बाहेरनं दावायची की काय लोकच नाही.
झाला तुझा मूर्खपणा सुरू.
मी शाप सांगून ठेवते, असली साडी नेसून मी चार चौकात येणार नाही. पाहिजे तर तुमच्यासाठी नेसीन घरात.
स्वतःची अक्कल पाजळू नकोस. मी आणून दिलेली साडी नेस, त्या मॅचिंग इयररिंग्स आणि तो तुझ्यासाठी मुद्दामून शिवून आणलेला तो ब्लाऊज पण घाल, समजलं?
अव, हे बुंड पुलक घालून दंड उघडं दावाला मी काय पैलवान आहे वय? काहीतरीच असतं तुमचं.
हे बघ, पार्टीला माझ्या खात्यातील मोठमोठे ऑफिसर्स येणार आहेत, त्यांच्या बायका येणार आहेत. ही पार्टी आपल्या लग्नासाठी आहे आणि आपल्याला त्यांच्या स्वागतासाठी तिथं उभं राहायचंय.
अव, पण असली कापड घालायची सवय नाही मला, एकदम अवघडल्यासारखं होईल.
उगाच फाटे फोडू नकोस, जरा पद्धतीनं वागायला शिक.
वागीन मी, पद्धतीने वागीन, पण जरा दमानं घ्या.
हा,
एकदम गाढवाचं घोडा करायची घाई करू नका.
तुला पार्टीला हेच कपडे घालावे लागतील.
अहो पण
दरवाजा उघड, दरवाजा उघड.
मी काय म्हणते, अहो पण मी काय म्हणते,
तुझा शहाणपणा नकोय, दरवाजा उघड, कळलं?
हा.
हा,
काका या या.
अरे वा, झाला की तुम्ही मामाईच्या अशाच येणार का पार्टीला?
नाही नाही, स्वयंपाक.
हा साहेब कमाल आहे साहेब, तुम्ही अजून बी तयार नाही. हे बा, तुम्हाला न्यायला आमच्या आमाबाई येईल, मेन साहेब होतो पुढं. वहिनी साहेब, कुकर लई गरम झालंय, गॅस बंद करा. हा साहेब, मी गाडीत आहे.
अरे बाई, विसरलेच की मी.
हा हा.
नमस्कार.
नमस्कार.
या या.
अभिनंदन अभिनंदन.
नमस्ते.
Thank you.
Mrs नाही आल्या?
हा, येईलच ती आता, ॲज युजल बायकांना वेळ लागतोच. <laughs> नमस्कार. Thank you, thank you, thank you. हा, मी काय सांगितलं होतं आणि काय नेसून आली आहेस तू? काय अक्कल?
हवा, आज आपल्या लग्नाची पार्टी आहे, मग नवरीवाणी नटाय ना ग?
माझा पाण उतारा करायचा म्हणूनच तू हे नेसून आली आहेस ना?
नाही हो, मला नटायचं होतं, पर नऊवारी नेसल्या बिगर नटता येतं भाई.
महामूर्ख. <laughs> नमस्कार.
नमस्कार नमस्कार
या या.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार. ह्या तुमच्या सासूबाई वाटत.
हा,
नाही, मिशिश.
मिसेस, ओ I am sorry.
हो हो हो,
हे घ्या तुम्ही.
मला
बसा ना, बसा. गोंधळे ठेवा हे. काही मॅनर्स. तो माणूस काय म्हणाला माहितीये ना? या कपड्यात तू म्हातारी दिसतेस.
तुम्हाला नाही नवं वाटत मग असू दे.
<laughs> Congratulation mister Mohite.
Thank you,
<laughs> Please.
thank you sir.
So ही तुमची बायको.
हो.
Beautiful, excellent. <laughs> विशेष म्हणजे तुम्ही हिला या ग्रामीण वेशभूषेत आणलं, हे फारच चांगलं केलं. <laughs>
घ्या काय नवं, तुम्हाला बी आवडली माझी साडी?
Of course, of course, excellent. <laughs>
बघा, तुमच्या साहेबांनी बी माझी साडी आवडली.
Yes yes yes.
अहो या ना.
कमिशनर साहेब नाही आले वाटतं.
By the way, he is coming just now.
बसा ना, आत बसा.
Oh yes. Hello.
तुला सॅल्यूट करायला कोणी सांगितलं होतं?
तुम्ही असं केलं, मी बी असं केलं.
चला आत. आता आत आणखीन काही गोंधळ करू नका, म्हणजे मिळवली. हा,
हे कोणचे साहेब म्हणायचे?
हे आमचे सगळ्यात मोठे साहेब. नीट वाग.
वय
हो हो, तुझ्या नवऱ्याचा मी सर्वात मोठा साहेब. हे छोटस प्रेझेंट.
असं नाही?
Thank you sir.
हो.
मग साहेब तुम्ही एक काम करा, ह्यातनी लवकर बढती द्या, म्हणजे यांचा रुबाब वाढल, पगार वाढल आणि यांच्या मिश्या बी वाढतील.
काय वा? अच्छा, बर. हा हा. <laughs> जरूर बेटा, त्यानं चांगलं काम केलं तर जरूर त्याला बढती मिळेल.
अहो पर साहेब, रुबाब वाढल्या बिगर हे चांगलं काम करतीलच कसं?
हो हो हो.
हा चला ना साहेब आत.
<laughs>
अहो माझा हात दुखतोय की हळू. हवं हवं कुठे नेताय मला, सोडा की. चार चौकात असं वागणं सोपतं का? काय करायचं ते घरी जाऊन करा, येता नका.
मी कानफटीत आवाज काढीन. झाला तेवढा तमाशा बास झाला. इथं गप्प बसून राहायचं. बाहेर पाऊल टाकलंस तर याद राख, समजला?
तर नाडकर्णींचं काय झालं
चालली आहे केस, अजून चालू आहे.
अजून?
साहेब,
हा. हो हो, तुम्ही का? वा छान. <laughs> घ्या साहेब.
Thank you.
<laughs> अहो मोहिते, तुम्ही एवढी मोठी संगीत पार्टी केलीत, पण काही गाणं ऐकावल की नाही? हा,
हा हो हो, म्युझिक लावायला सांगतो ना.
बर बर.
साहेब, आमच्या साहेबांच्या मिसेस लई चांगल्या गातात, मी ऐकलंय.
अरे वा,
होय.
हा हो हो, मिस्टर मोहिते, तुमच्या मिसेस ना बोलवा.
हा अहो पण
हो हो, बोलवा बोलवा.
बोलवतो बोलवतो, लक्ष ठेवा, बोलवतो. हा ए बाहेर चल. अगं आमच्या मोठ्या साहेबांनी बोलवलंय तुला. मी काय सांगतोय ऐकू येतंय ना?
येतय, पण मी येणार नाही. मला इथं कोंडून ठेवलं तर मग कशाला बोलवता आता? जावं तिकडं.
अगं पण त्यांचं म्हणणं पडलं की तुला गाणं.
हा, तुमच्या साहेबाचा हुकूम ऐकायला मी काय त्यांच्या हाताखाली काम करीत नाही.
अगं पण मी कबूल करून बसलोय त्यांना की मी तुला बाहेर घेऊन येतो म्हणून.
तुम्ही मला इथं कोंडून ठेवलं, सांगितलं त्यांना? हा
तुझ्या पाया पडतो बाई, पण माझी आबरू घालवू नकोस, माझी फजिती करू नकोस.
हा?
नवऱ्यानं शब्द दिला हे लक्षात ठेव. तू गाणं म्हणावंस अशी सगळ्यांची इच्छा आहे.
तुमची पण?
हो माझी पण.
मग चला,
थांब, डोळे पुस आधी.
तुम्ही पोचा.
पुसतो पुसतो पण रडू नकोस.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.